नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 6 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे 9789 क्विंटल, किमान दर 5250 रुपये, कमाल दर 5439 रुपये, सर्वसाधारण दर 5344 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली आहे 756 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5370 रुपये, सर्वसाधारण दर 5237 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 32 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7425 रुपये, सर्वसाधारण दर 6712 रुपये जाते काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे 224 क्विंटल, किमान दर 5090 रुपये, कमाल दर 5975 रुपये, सर्वसाधारण दर 5850 रुपये जाते लाल हरभरा.